आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म आहे. प्रत्यक्षात भगवंतानं तयार केलेला धर्म की प्रत्येक जीवानं, प्रत्येक माणसानं जीवन जगावं तरी कसं, हा हिंदू धर्म आपल्याला शिकवतो. मित्रांनो, धर्माप्रमाणे जर जीवन जगलं आपण, भगवंताची सेवा भक्ती मनापासून केलं तर जीवनामधली दुःख कमी होतात, दारिद्र्य कमी होतात आणि सुंदर हे जीवन आपल्याला जगतात. तर मित्रांनो, जीवनामध्ये जी प्रत्येक गोष्ट आपण करतो त्याला सुद्धा काही नियम असतात. आता आपण पाहतो की आंघोळ करणं आपल्या जीवनातील एक सामान्य कृती आपल्याला वाटते, परंतु या आंघोळीमध्ये दिव्य असं रहस्य दडलेलं आहे. भगवान श्री विष्णूंनी देवी लक्ष्मी आणि गरुडाला या स्नानाचं महत्त्व सांगितलं की सकाळी स्नान केव्हा करावं, स्नान करताना कोणते मंत्र जपावे, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या दिवशी काय टाकावं की दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी वाढते, स्नानानंतर कोणतं कार्य करावं की ज्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, हे जाणणं प्रत्येकासाठी आवश्यक आहे. भगवान विष्णू म्हणतात की स्नान ही केवळ शरीर शुद्ध करणारी प्रक्रिया नसून ती मन, आत्मा आणि संपूर्ण जीवन शुद्ध करणारी दिव्य साधना आहे. योग्य पद्धतीनं स्नान केल्यास मनुष्याचं रोग, दुःख, दारिद्र्यापासून मुक्तता होते आणि आयुष्यभर आरोग्य आणि लक्ष्मी मातेची कृपा त्याच्या घरी राहते. भगवान विष्णू देवांनी हे स्नानाचं रहस्य गरुडाला आणि लक्ष्मी मातेला सांगितलं. सुंदर अशी माहिती की उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं, सुख समृद्धी आपल्या जीवनात कशी येईल, दुःख दारिद्र्य आपल्या जीवनात काय येतं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा नक्की मिळेल. आणि त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की पहा, कारण अशी अनेक कुटुंब आपण पाहतो की धनसंपत्ती भरपूर, पण परंतु काही काळानंतर ही ह्या कुटुंबाच्या घरामध्ये दारिद्र्य येतं. बघा, ही लोक ज्या लोकांच्याकडे हजारो लोक कामाला आहेत त्या लोकांच्यावर अशी परिस्थिती येते की तीच लोक दुसऱ्याकडे कामाला जातात, बंगल्यातून झोपडीत जाणारी लोक आहेत. आणि मित्रांनो, हे का होतं हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, कथाकथन चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. सगळ्यांना हा दिवाळीचा सण भरभराटीचा जावो, आनंदित जावो अशा आम्ही भगवंताच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. हा जो व्हिडिओ संपूर्ण पाहिल, भगवंतानं सांगितले त्याच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. तर मित्रांनो, एकदा क्षीरसागरामध्ये शेष नागाच्या शय्यावरती भगवान विष्णू देव आणि माता लक्ष्मी विराजमान होते, आराम करत होते. आणि त्या ठिकाणी आकाश मार्गाने विनतापुत्र गरुड तेथे आले. भगवंताला आणि माता लक्ष्मीला प्रणाम केला, वंदन केलं आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी स्मित हास्य केलं, डोळे उघडले आणि गरुडाचं स्वागत केलं.
परंतु त्यांनी पाहिलं की गरुडाच्या मुखावरती शंका दिसली, नाराज दिसलं गरुड. आणि त्या ठिकाणी म्हणाले, हे गरुड, तुझ्या मनामध्ये कोणता प्रश्न आहे ते सांग. आणि गरुड नम्रपणे हात जोडून म्हणाला, प्रभू, हे संपूर्ण पृथ्वी फिरून आता आलोय पृथ्वीलोकावरून. त्या ठिकाणी मनुष्य रोज स्नान करतो, परंतु तरीही त्याच्या जीवनामध्ये दुःख, क्लेश आणि दारिद्र्य आहे. स्नान करूनही त्यांना शांती समृद्धी का मिळत नाही? योग्य स्नानाची पद्धत, वेळ कोणती, हे मला जाणून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर गरुड माता लक्ष्मीला सुद्धा म्हणाले, माता, या पृथ्वी तलावरती तुझी सेवा भरपूर लोक करतायत, स्त्रिया स्नान करतात, परंतु त्यांच्या घरी सुख नाही, शांती नाही. आता गरुडाचं हे प्रश्न ऐकून प्रभूंनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, गरुडा, तू जो हा प्रश्न विचारलाय तो अत्यंत योग्य आहे आणि मानव जातीच्या कल्याणासाठी आहे. स्नान हे केवळ देह शुद्ध करण्याची क्रिया नसून मन, आत्मा शुद्ध करणारे एक पवित्र साधन आहे. आणि ती योग्य वेळी योग्य मंत्रांनी श्रद्धेनं केले नाही तर त्याचं संपूर्ण फळ मिळत. आणि प्रत्यक्षात भगवंतानं गरुडाला सुंदर अशी दिव्य कथा सांगितली की गरुडा, ही कथा तू ऐक आणि ही कथा ऐकल्यानंतर तुला कळेल की स्नान करावं तरी कधी, स्नानाची वेळ कधी, किती प्रकारचे स्नान आहेत आणि स्नान जर योग्य वेळी नाही केलं तर दुःख आणि दारिद्र्य येतं हे तुला समजेल. आणि यासाठी ही सुंदर अशी कथा तू ध्यान देऊन ऐक. गरुडानं मान डोलवली आणि गरुड ती सुंदर अशी कथा भगवंताला सांगा लवकर असा म्हणू लागला. भगवंत सांगू लागले की मध्य देशामध्ये एक अत्यंत सुंदर नगर होतं आणि या नगरामध्ये एक परमधनवान सेठ राहत होता. हा वैभवशाली शेठ होता. त्याची जी कीर्ती आहे वैभवाची संपूर्ण भागामध्ये पसरली होती, राज्यात, त्याच्या राज्याच्या बाहेर. कुठलंच सुख त्याच्यात कमी नव्हतं बघा, त्याच्या दरबारामध्ये, त्याच्या महालामध्ये. म्हणजे देवाच्या कृपेनं त्याला तीन कन्या झाल्या, अतिशय सुंदर अशा कन्या होत्या, अतिशय रूपवंत. आणि आपल्या तिन्ही मुलांना या शेठने लाडानं वाढवलं. या मुलींची प्रत्येक इच्छांची पूर्ण पूर्तता केली बघा. रेशमी कपडे, दागदागिने, पाची पकवानाचं त्यांना खाणं, सगळं म्हणजे शेठ लाड पुरवत होता. आणि त्याच्या मुली अत्यंत सुंदर होत्या. या शेठनी आपल्या तिन्ही मुलींना सर्व सुख पुरवली, परंतु सेठ एक सुख पुरवण्यात मुलींना विसरला आणि ते सुख म्हणजे धर्मशास्त्राचं ज्ञान, हे शिकवलं नाही. आणि त्यामुळं धन, वैभव आणि सुख असूनही त्या कन्यांचं जीवन हे अपूर्ण राहिलं. शास्त्र माहीत नसल्यामुळं चूक की बरोबर हे त्यांना समजलं नाही की जीवनात आपण चुकीचं काय करतोय आणि बरोबर काय करतोय. जे ज्ञान माणसाला पाहिजे परिपूर्ण, ते ज्ञान मिळालं नाही. पुढे निसर्गा नियमाप्रमाणे विवाह योग्य झाल्या या शेठच्या तिन्ही मुली बघा. त्याच नगरामध्ये त्या शेठने ठरवलं की एक कुटुंब होतं, व्यापारी कुटुंब, फार श्रीमंत होतं. आणि या कुटुंबामध्ये तीन मुलं होती त्या व्यापाऱ्याला. आणि या तिन्ही मुलींची लग्न शेटनी या व्यापाऱ्याच्या तिन्ही मुलाबरोबर ठरवली. अहो असं लग्न जोरात केलं या शेटनी की संपूर्ण राज्यामध्ये असं विवाह कुणी केला नव्हता, एवढा विवाह जोरात केला. सोनं नाणं सगळं त्या काळात जे मिळणाऱ्या गोष्टी होत्या सगळं सुखसोयी दिल्या. विवाह झाला आणि घरी गेल्यानंतर स्वागत झालं, त्यांच्या कुटुंबाने केलं सगळं आणि आनंदी जीवन जगत होत्या. परंतु मित्रांनो, धर्मशास्त्राचा अभ्यास नव्हता. आता ह्या मुली सकाळी लवकर उठत नसल. अहो सूर्य उगवला आठ वाजू नऊ वाजू दहा वाजू म्हणल तेव्हा त्या उठाय. कधी आंघोळ करत तर कधी आंघोळच करायची नाही आणि तसाच स्वयंपाक करायचा. देवाचं नामस्मरण हे करत नव्हत्या, पूजाचं नाही, मनात आलं तर करायची, केवळ दिखावा आपल्या घरात म्हणून. दिवसामागून दिवस चालले होते. जीवन हे विलासात जगत होत्या. त्यांचे जे पती होते ते व्यापारामध्ये होते आणि हळूहळू काळाच्या ओघामध्ये व्यापारामध्ये तोटा व्हायला लागला. बघा या घराला कित्येक लोक त्यांची पैसा बुडू लागल्या. कर्जबाजारी झालं हे कुटुंब, भयंकर असं कर्ज झालं. बाजारामधली पत संपली, सगळा व्यापार बुडाला आणि हळूहळू ही संपत्ती विकून ते आपलं पोट भरू लागले. अहो संपत्ती संपायला वेळ काय लागतोय हो? आणि शेवट जो राजवाडा होता तोही व्यापाऱ्याला विकावा लागला. आणि शेवटी ही सगळी माणसं, व्यापारी कुटुंब आणि ह्या शेठच्या तीन मुली ज्या होत्या दिलेल्या या ठिकाणी, या झोपडीमध्ये जाऊन राहू लागल्या. मित्रांनो, काळ किती बदलला ते पहा. आता झोपडीमध्ये राहू शकत नव्हत्या, कारण यांचं संपूर्ण जीवन विलासामध्ये गेलेलं होतं. कष्ट करण्याची ताकद नव्हती. आणि या तिन्ही मुली आपल्या या ठिकाणचं घर सोडून आपल्या बापाकडे निघून गेल्या, म्हणजे त्या सेठकडं. अहो शेठने आपल्या मुलींना पाहिलं आपल्या राजवाड्याबाहेर, आनंदित झाला. आपले दोन्ही हात समोर केले आणि या तिन्ही मुलांना आपल्या छातीशी कवटळ, घाबरू नका म्हणला, हे तुमचंच घर आहे, आनंदात राहा. त्या मुली त्या ठिकाणी राहू लागल्या. परंतु मुलींची जी सवय होती ती गेलीच नव्हती. आठ नऊ दहा अकरा वाजता उठायच्या. तर या आपल्या बापाच्या घरी तीच. परंतु आपली चूक काय हे बापाला कळालं नाही त्या शेठला. त्याला वाटलं मुली येतं, त्यांच्याकडे गरिबी आली, राहू दे आपल्या इथं, आपल्याकडे धनसंपत्ती भरपूर आहे. दिवसामागून दिवस निघून गेले, परंतु या ठिकाणी सुद्धा एक नकारात्मक ऊर्जा या शेठच्या घरात आली आणि हळूहळू या शेठला नुकसान होऊ लागलं व्यापारामध्ये. कित्येक लोक त्याचा पैसा बुडू लागले, कित्येक ठिकाणी त्याची धनसंपत्ती लुटली गेली आणि आता शेठच्याकडे गरिबी येऊ लागली हळूहळू हळू. शेठला फार मोठं नुकसान झालं, सगळा व्यापार बर्बाद झाला या ठिकाणी. व्यापार गेल्यानंतर शेठला काय करावं हे कळेना, हे कसं घडलं कसं. व्यापार बंद झाला, फक्त त्याच्याकडे उरला होता तो त्याचा राजवाडा. काय करावं हे कळेना, तो रडू लागला.
देवाचं नाव घेऊन रडत होता, देवा मी काय करू. देवाची भक्ती करत होता, नामस्मरण करत होता, खऱ्या मनानं तो करत होता की देवा मला तू मार्ग दाखव, मला चूक काय माझी. आणि त्या ठिकाणी दिव्य साधू त्या सेठच्या घराकडं आले. मित्रांनो, हे दिव्य साधू म्हणजे भगवान विष्णूचा अवतार, प्रत्यक्षात भगवान विष्णूंचा अवतार त्या ठिकाणी दिव्य साधू. कारण हा सेठ नारायण नारायण असा त्या ठिकाणी धावा करत होता. प्रत्यक्षात दिव्य साधू आले. सेठने विचारलं की साधू महाराज, माझ्याकडे एवढी संपत्ती होती की मला ठेवायला जागा नव्हती, परंतु आता गरिबी आली कशी? त्या दिव्य साधूने सांगितले, अरे तुझ्याकडे संपत्ती होती परंतु तुला ती संपत्ती खाता आली नाही. तुझ्या ज्या तीन मुली आहेत, तू आनंदात सुखात त्यांचा सांभाळ केला, त्यांचा विवाह केला, परंतु या तिन्ही मुली तुझ्या केवळ विलासात जीवन जगत होत्या. त्यांनी कधी देवाचं नाव घेतलं नाही आणि कधी आंघोळ सूर्योदयापूर्वी केली नाही. त्यामुळं सगळं ही नकारात्मक ऊर्जा आली. सासरचंही घर त्यांनी संपवलं आणि तुझंही घर आता संपवलं. आणि त्यावेळी हा सेठ रडू लागला आणि साधूंच्या पाया पडला की मला उपाय काहीतरी सांगा याच्यातून. आणि त्यावेळेला दिव्य अशा साधूंनी सांगितली की स्नान ही चार प्रकारची आहेत मानवासाठी. पहिलं स्नान हे ब्रह्मस्नान आहे, दुसरं देवस्नान आहे, तिसरं ऋषी स्नान आहे आणि चौथं मानव स्नान आहे. आणि पाचवं जे स्नान आहे ते दानव स्नान आहे, राक्षसी स्नान. आणि आतापर्यंत तुझ्या मुलींनी जे स्नान केले ते राक्षसी स्नान केले. सेठ त्या ठिकाणी अगदी हात जोडून नम्रतेने विनवणी करत होते साधूला की प्रत्येक स्नानाचं मला महत्त्व सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ, हे स्नान प्रत्यक्ष भगवंतानं सांगितले, ज्यानं हे विश्व निर्माण केलं, ज्या विश्वाला सांभाळण्याची जिम्मेदारी ज्या भगवंतावरती आहे, जे रचित आहेत, त्यांनी हे सांगितले की अशा प्रकारे स्नान करा, लक्ष्मी माता तुमच्या घरात येईल, दुःख दारिद्र्य कमी होईल. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ जरी मोठा असला तरी प्रत्येक शब्द हा भगवंताच्या मुखातून आलेला हा अमृतासमान शब्द आहे. आपण ध्यान देऊन ऐका, स्नान करावं तरी कसं, विश्वास ठेवा आपल्या धर्मावरती. तर त्या ठिकाणी दिव्य ऋषी सांगू लागले की ब्रह्मस्नानाचं महत्व पहिलं. आणि ब्रह्म <clears throat> ब्रह्मस्नान म्हणजे हे सर्वश्रेष्ठ स्नान आहे. रात्रीचा शेवटचा प्रहर आणि सूर्योदयापूर्वी दीड ते दोन तास अगोदर जे स्नान आपण करतो ते स्नान म्हणजे ब्रह्मस्नान. ही त्यावेळी संपूर्ण सृष्टी शांत असते, साधूंच्या वाणीचा आवाज घुमत असतो, सगळी वातावरणामध्ये एक चमत्कारिक ऊर्जा पसरलेली असते. आणि हाच जो काळ आहे तो देवाचा काळ मानला. आणि त्यावेळी देवचिंतन करीत स्नान जर केलं, ध्यान देवा ध्यान देऊन ऐका, देवाचं चिंतन करीत स्नान केलं तर ते ब्रह्मस्नान होतं. आणि हे स्नान मनुष्यासाठी पुण्यमय ठरतं. साधू त्या ठिकाणी म्हणाले, ब्रह्ममुहूर्तावेळी ब्रह्ममुहूर्तावेळी ज्या वेळेला आपण स्नान करतो त्यावेळी सूर्याला सुद्धा अर्घ्य आपण अर्पण करावं. जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आणि अशा स्नानानं मनुष्य अशा स्नानाने मनुष्याचं रोग बघा दूर पळून जातात, शरीर बलवान होतं, दुःख दारिद्र्य पळून जातं आणि लक्ष्मी माता त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये वास करू लागते. आणि याच्यानंतर साधू महाराजांनी दुसरं स्नानाचं महत्त्व सांगितलं, ते म्हणजे देवस्नान. देवस्नानाचा वेळ आहे ते पहाटे पाच ते सहा वाजेपर्यंत हे देवस्नान समजलं जातं. आणि या काळामध्ये पवित्र नद्या गंगा, यमुना या नद्यांचं आपण स्मरण करायचं स्नान करते वेळी. आणि त्या त्यावेळी बघा आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी, त्या पाण्याच्या स्पर्शानं शरीरामधली जी नकारात्मक ऊर्जा आहे वाऱ्यासारखी पळून जाते, मन शुद्ध होतं आपलं. आणि जो देवस्नानाचं प्लाल पालन करतो ना दररोज, त्याला धनसंपत्ती मिळते, भौतिक सुख त्याला मिळतं आणि लक्ष्मी मातेचा वास त्याच्या घरामध्ये राहतो. आणि या ठिकाणी तिसरं स्नान सांगू लागले ऋषी महाराज की ऋषी स्नान. सकाळी आकाशात ज्या वेळेला आपल्याला तारे दिसतात सकाळच्या परिवार, त्यावेळी स्नान जे केलं जातं त्याला ऋषी स्नान म्हणतात. यावेळी स्नान केल्यात मनुष्याचा मानसिक शांती मिळते बघा, मनुष्याला चिंता आणि अनेक विकार निघून जातात. याच्यानंतर जे चौथं स्नान आहे ऋषींनी सांगितलं ना, ते स्नान सगळ्यात महत्त्वाचं आहे मानवासाठी आणि म्हणून त्याला मानव स्नान म्हटलं. सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत हे मानव स्नान समजलं जातं. आणि हा समय जो आहे तो फार शुभ आहे स्नान करण्यासाठी. आणि यावेळी जर स्नान केलं ना या वेळेत आपण, तर आपलं शरीर ताजंतवानं राहतं, एकदम सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जी दिवसभर आपल्याला मिळते त्याचा उपयोग होतो. आणि याच्यानंतर आता जे पाचवं स्नान आहे ते सांगण्याच्या अगोदर दिव्य साधू महाराज गंभीर झाले आणि गंभीर स्वरात त्या ठिकाणी म्हणाले की सूर्योदयानंतर दोन तासानं केलेलं स्नान, ध्यान देऊन ऐका मित्रांनो, आज तीच परिस्थिती चालली आहे कलयुगामध्ये की सूर्योदयानंतर दोन तासानंतर केलेलं स्नान याला दानव स्नान म्हटलं जातं, म्हणजे राक्षसी स्नान आहे. आठ नंतर केलेलं स्नान दैवी ऊर्जा नसते त्या ठिकाणी, राक्षसी ऊर्जा असते, नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये प्रवेश करते. आठ नंतर आंघोळ केल्यानंतर त्या माणसाचा स्वभाव चिडचिडा बनतो, दुर्भाग्य घरामध्ये येतं. आणि त्या ठिकाणी हे दिव्य साधू सांगत होते, सेठ तुझ्या मुलींनी असंच केलं की ते ज्या त्यावेळेला सासरी गेले ना त्यावेळेला त्यांनी कधीही आठच्या अगोदर आंघोळ केली नाही. दुपारी बारा वाजता एक वाजता कधी त्या आंघोळ करत होत्या, देवाचं कधी नाव घेतलं नाही. त्यावेळेला एक नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये घुसली, राक्षसी वृत्ती त्या घरामध्ये घुसली आणि संपूर्ण त्या घराचा नाश केला. आता हे सगळं ऐकल्यानंतर तो सेठ आणि त्या सेठच्या तिन्ही मुली दिव्य अशा साधूंच्या पायाशी नतमस्तक झाल्या, रडू लागल्या, माफी मागू लागल्या. त्या मी आता इथून पुढं असं करणार नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही स्नान करील, भगवंताची भक्ती करील. महाराजांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही ज्या वेळेला स्नान करताल सकाळचं लवकर उठून मानव स्नान, त्यावेळेला तुम्ही नद्यांचं नामस्मरण करायचं. गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी या सर्व नद्यांना तुम्ही आवाज द्यायचा की या जलामध्ये तुम्ही प्रवेश करा मनापासून. आणि खरोखर त्या नद्या त्या जलामध्ये येतात. विश्वास पाहिजे. आणि त्यावेळेला तुम्ही स्नान करताना तुमचं दुःख दारिद्र्य निघून जाईल आणि गेलेलं वैभव तुमचं परत होईल. प्रत्यक्षात भगवंताने सांगितलं. आणि म्हणून मित्रांनो, सुंदर अशी माहिती की स्नान करावं तरी कधी, हिंदू धर्म आपल्याला सांगतो बघा. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला अनेक कुटुंब आपण पाहिले असत्या. काही लोक अशी आहेत की आम्ही विलासात जीवन जगू, आमच्याकडे धनसंपत्ती भरपूर आहे, परंतु काळ निघून जातो. जसं धरणातलं पाणी साठलेलं असतं, मोरीवाट निघून जातं, झरा नसतो त्या ठिकाणी, लक्षात घ्या, तसे संपत्ती निघून जाते आणि त्या ठिकाणी दारिद्र्य निर्माण होतं. त्यासाठी मित्रांनो, हिंदू धर्मावरती विश्वास ठेवा आणि आपल्या मुलाबाळांना नक्की हे असे संस्कार सांगा की बाबा रे लवकर उठावं, स्नान करावं आणि स्नान करताना देवाचं नाव घ्यावं. मित्रांनो, हा व्हिडिओ फार मोठा होतोय, परंतु जीवन जगावं कसं हे आपल्याला सांगून जातो. कारण आपली पूर्वीची जुनी जाणकार जी आपली लोक आहेत, आपली आजी आजोबा पंजोबा बघा, ती लोक पहाटे उठायची आणि आंघोळ करायची लवकर. त्यांना शास्त्र माहीत होतं, परंतु ते शास्त्र आपल्यापर्यंत आता पोचत नाही आणि आपण विश्वास ठेवत नाही. मित्रांनो, सुंदर अशी स्नानाची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करा आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.